शहरांतील विद्यार्थी वर्गात शैक्षणिक साहित्य मुबलक प्रमाणात पालक वर्ग पुरवीत असतात. मुख्य म्हणजे मोठ्या प्रमाणावर ते साहित्य उपलब्धही असते. मात्र आजही आधुनिक तंत्रज्ञान युगात आपल्या देशातील अनेक ग्रामीण भागात गरीब मुले शिक्षण मिळण्यासाठी धडपड करीत असताना दिसून येतात. त्यांना शिक्षणाकरता आवश्यक शैक्षणिक साहित्य देखील मिळणे मुश्किल असते. अशा मुलांना शैक्षणिक साहित्य मिळावे याकरता डोंबिवली पश्चिमेकडील दीनदयाळ रोडवरील नवयुवक मित्रमंडळ दरवर्षी गणेशोत्सव भक्तांना हार फुले नको, शैक्षणिक साहित्य द्या अशी विनंती करतात. मंडळाचे हे 25वे वर्ष असून बाप्पाच्या दर्शनासाठी येताना हार व फुले आणण्यापेक्षा एक वही, पेन्सिल आणून बाप्पाच्या चरणी अर्पण करावी अशी विनंती मंडळाने केली आहे. गणपती बाप्पा चरणी अर्पण केलेल्या शैक्षणिक वस्तू आदिवासी पाड्यातील गरजू विद्यार्थ्यांना गणेशोत्सवानंतर मंडळातील सदस्य जाऊन वाटप करतात. वर्षभर नवयुवक मित्र मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष जावरेकर यांनी सांगितले. मंडळाचे उपाध्यक्ष पुष्कर साने, सचिव चिराग ठक्कर, सल्लागार रवींद्र सावंत व रवींद्र शिंदे, खजिनदार स्वप्नील कुलकर्णी आदी सदस्य हा उत्सव यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य करतात.